कोणत्याच पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही, सभेला सुद्धा नाही. तू तुपलं झेंडा म्हणा तिकडं. यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीच्या खपा खप मतदान करायचं मराठ्याने त्याला, त्याच्या जात बघायचीच नाही, यांची जिरवायची एवढंच बघायचं. आपल्याला कोणाचा डाग लागता कामा नाही. ह्यो मागून होता आणि त्यो पुढून होता. कुणी म्हणता इकडून मागून होते, कुणी म्हणते पुढून होते, कोणी म्हणतं सत्ताधारी आपल्या पाठीशी, कोणी म्हणतं विरोधक आपल्या पाठीशी. मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते. सरकारची इच्छा पुरी करायला नाही आलो आपण इथं, आपल्या लेकरांच्या इच्छा पुऱ्या करायला इथं आलोय. गोंधळ गडबड करून तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करू नका, त्यांना हेच पाहिजे. आपण आरडाओरडा करून आपल्याला ठरलेली दिशा नाही कळाली पाहिजे, आपण गाफील राहिलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आपल्याला जागा नाही मिळाली, ज्या जागेवर मिळेल तिथं उभा राहा माय बापा, फक्त अंतर ठेवून उभा राहा म्हणजे सगळ्या हवा लागल. पंच्याहत्तर वर्ष यांच्याच आपण इच्छा पूर्ण केल्या, आता नाही होऊ द्यायच्या. मराठ्यांनी चाणक्य बुद्धीचा वापर करायचा, कोणाच्या प्रचाराला जायचं नाही. आपण आजचा निर्णय आपला कोणता आहे माहिती आहे का? कोणाच्याही सभेला जायचं नाही, आपलं घर आपण सोडायचं नाही. दोन, तिसरा मुद्दा, मराठ्यांनी यावेळेस शंभर टक्के मतदान करायचं, माणसानं ना माणसानं मतदान करायचं शंभर टक्के. कोणत्याच पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही, सभेला सुद्धा नाही. तू तुपलं झेंडा म्हणा तिकडं. आता निर्णायक भूमिका जर घ्यायची असली, तुमचं मत जर असेल एक अपक्ष उमेदवार उभा करायचा आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची, जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मी राजकारणाकडे येणार नाही, पुन्हा सांगतो, कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे, शेतकरी मराठ्यांची गरज आहे, नोकरदार मराठ्यांची गरज आहे, व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे, कारण सगळ्यांचे लेकरं मोठे करायचे. माझ्या विडा मी उचलल्याला मी त्याच्यावर ठाम राहणार आहे. मला राजकारणात फक्त ओढू नका.
अ? आता पर्याय ऐका, लवकर ऐका, ऊन लय लागतंय. पर्याय असा आहे, तुम्हाला जर अपक्ष म्हणून उभा करायचेच असतील तर ते निर्णय आज घेता येणार नाही. नीट ऐका. ए ते कॅमेरे नका बघू वर, इकडचा घोळ होईल, काय ऐकायला मिळालं, वर काय हात करता, इकडे काय चाललं काय कळणार आहे. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. मी काय सांगतो नीट ऐका. गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला बैठक घ्यावी लागणार. नीट ऐका काय सांगतोय, पुन्हा गफलत नको. कारण थांबा रे, लढायचं तर पुऱ्या शक्तीनंच, मग अर्धवट नको. समाज हारता कामा नये. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं आहे, त्यांना सांगणं आहे, एक उमेदवार द्यायचा आहे, हे गावाला मान्य आहे का? नीट ऐका. एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो म्हणून ते मराठ्याचेच नाही द्यायचे, सगळेच द्यायचे, मग होऊन द्यायचं. तर यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीच्या खपा खप मतदान करायचं मराठ्यांनी, त्याला त्याच्या जात बघायचीच नाही, यांची जिरवायची एवढंच बघायचं. प्रचार आपण आपलाच करायचा आणि कोणाच्या गाड्या नाही घोड्या नाही, सगळं आपलंच लफडं. मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते. ही बेस्ट पर्याय राहू शकतो. त्यापेक्षा लोकांच्या डोक्यावर हात ठेवायचं शिका. तू बॉन्ड लिहून दे, तू लेटर पॅडवर लिहून दे आणि आमचा मुद्दा मांड. अपक्ष करायचा असेल कारण कोणत्या पक्षाचं नको, आपल्याला कोणाचा डाग लागता कामा नाही. ह्यो मागून होता आणि त्यो पुढून होता. कुणी म्हणता इकडून मागून होते, कुणी म्हणते पुढून होते, कोणी म्हणतं सत्ताधारी आपल्या पाठीशी, कोणी म्हणतं विरोधक आपल्या पाठीशी. आपला अपक्ष तुम्हाला उभा राहायचं असलं तर तुम्ही तुमचं ठरा.